नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदानासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सरकार तारखेवर तारीख देत आहे, अजूनही सोयाबीन अनुदान हे खात्यावरती जमा झालेलं नाही आहे. पण आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं गेलेलं होतं, जी ई पीक पाहणीची अ अट आहे ती शिथिल करण्यात आलेली होती, पण त्याचा कोणताही जी आर किंवा कोणता अध्यादेश काढलेला गेलेला नव्हता. पण त्याच्या संदर्भात एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे आत्ता ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस साली साली म्हणजे दोन हजार तेवीस साली खरीप हंगामामध्ये सोयाबीन पीक असेल किंवा कापूस पीक असेल याची ई पीक पाहणी केलेली जरी नसेल तरी अशा शेतकऱ्यांनासुद्धा आता हेक्टरी पाच हजार रुपये हे अनुदान मिळणार आहे. म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान राहणार आहे. दोन हेक्टरपर्यंत दहा हजार रुपये हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन पद्धतीने तलाट्याकडे आपली सोयाबीनची नोंद आपल्या सातबाऱ्यावर केलेली असेल अशा शेतकऱ्यांनासुद्धा आता हे अनुदान मिळणार होतं. पहिलं अनुदान फक्त ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीद्वारे नोंदणी केली गेली होती अशा शेतकऱ्यांची लिस्ट तयार केली गेली होती आणि त्या शेतकऱ्यांना के वाय सी थ्रू हे पैसे येणार होते. पण आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल, ऑफलाईन पद्धतीने नोंद केलेली असेल अशा शेतकऱ्यांनासुद्धा हे अनुदान मिळणार आहे. त्यासाठी आपण आपले जवळचे कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील यांच्याशी संपर्क साधायचा आहे. अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.